सत्यशोधक महात्मा ज्योतीराव फुले यांची आज या ठिकाणी जयंती टेंभुर्णी शहरामध्ये साजरी होत असताना सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सत्यशोधक महात्मा ज्योतीराव फुले यांचा या ठिकाणी कुर्ड बेंबळे चौक टेंभुर्णी या ठिकाणी पुतळा बसवण्यात आला. त्याच्यानंतर पोलीस प्रशासनाने या ठिकाणी पुतळा हलवण्यासाठी प्रयत्न केले. कार्यकर्ते ठिय्या आंदोलनासाठी बसले. कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी पुतळा हलवू नये हा मोठा प्रयत्न करण्यात आला. त्याच्यानंतर पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून दोन दिवसाचा अल्टिमेट देण्यात आलेला आहे की दोन दिवसामध्ये रितसर अशी परवानगी प्रशासनाची घ्यायची आहे आणि त्याच्याच नंतर या ठिकाणी पुतळा जो आहे तो पुढे बसवायचा आहे. याच्या संदर्भामध्ये आपण बातचीत करणार आहोत. आपल्यासोबत बाबाराजे बोबडे आहेत. काय सांगाल नेमकं की या ठिकाणी पुतळा बसवला आणि या पुतळा बसवत असताना या ठिकाणी गोंधळ उठलेला आहे, पोलीस प्रशासन आलं, काय सांगाल नेमकं?
या ठिकाणी आज क्रांतीज्योती सत्यशोधक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याचं प्रतिष्ठापना किंवा अनावरण केलेलं आहे आणि आज त्यांची जयंती आहे. त्या जयंतीचं औचित्य साधून या ठिकाणी हा पुतळा बसवण्यात आलेला आहे. पोलीस प्रशासनानं हा पुतळा हटवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना कायदेशीर बाबीची पू म्हणजे सगळी पूर्तता झाली का नाही याची पूर्ण कल्पना नव्हती. खरं आहे की अजून पूर्ण पुतळा बसवायला परवानगी मिळाली नाही नसली तरी कायदेशीर बाबीची पूर्तता चालू केलेली आहे. पूर्वीच ग्रामपंचायतीने ठराव केलेला आहे, त्यासाठीची कमिटी स्थापन केलेली आहे. परंतु आज महात्मा ज्योतिबा फुलेंची जयंती आहे आणि या जयंतीचा दिवस हा महत्त्वाचा दिवस म्हणून आज पुतळ्याची या ठिकाणी स्थापना केलेली आहे. यापुढे कायदेशीर बाबींची पूर्तता करून पुतळा याच ठिकाणी कायमस्वरूपी बसवण्यासाठी ग्रामपंचायत प्रशासन असेल, सर्व समाज बांधव असतील, हे सगळेजण प्रयत्न करणारच आहेत. कारण टेंभुर्णीमध्ये कधीही जातीयवाद किंवा जातीची भांडणं कधीही झालेली नाहीत. सर्वांचीच इच्छा होती की बाबा या ठिकाणी टेंभुर्णी शहरामध्ये सत्यशोधक महात्मा ज्योतिबा फुलेंचा पुतळा असावा आणि आज सगळ्या समाजातील, सगळ्या बहुजन समाज असतील, सगळे समाज असतील, या सगळ्यांची इच्छा होती आणि त्या सगळ्यांच्या इच्छेप्रमाणे हा पुतळा इथं बसलेला आहे. याच्यामध्ये कुणाचाही ऑब्जेक्शन असायचं कारण नाही, कुणाचीही तक्रार नाही. त्यामुळं आम्ही प्रशासनाला विनंती करणार आहे की बाबा जर गावातल्या एका सिंगल माणसाचं ऑब्जेक्शन नसेल तर तुम्ही पुतळा हटवायचं धोरण तुम्ही थांबवलं पाहिजे आणि पुतळा याच ठिकाणी कायमस्वरूपी बसण्यासाठी आपण यापुढे कुठलीही कारवाई किंवा कुठलंही हे न करता हा पुतळ्याच्या आम्ही या ठिकाणी कायमस्वरूपी ठेवण्यात यावा.